राधे राधे श्रीकृष्ण मंडळींनो. <laughs> तुम्ही विचार करत असणार की हे शांतताई तर नमस्कार मंडळींनो म्हणते आणि आज कशी बाय राधा राधा श्रीकृष्ण म्हणत आहे. तर याचं कारण असं आहे, आता 5 दिवस व्हिडिओ काही आली नाही, तर त्यासाठी मी सर्वात आधी तुमची माफी मागते. तुम्ही खूप माझ्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघितली असणार. तर मी गेली होती वृंदावनला. 3-4 दिवसाची आमची ट्रिप होती, त्याच्यामुळे काही मी व्हिडिओ बनवू शकली नाही, म्हणून मी व्हिडिओ टाकली नाही. आता याच्यानंतर रेग्युलर व्हिडिओ येतील. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. तर पुन्हा एकदा सर्वांना राधे राधे श्रीकृष्ण. तर मग चला, पुढली व्हिडिओ बघा आता तुम्ही. आणि हो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत. बरं तर ठीक आहे, मग चला पुढली व्हिडिओ बघा आता तुम्ही. बघितलं का जाऊन? झाला स्वयंपाक बिंपाक?
हो हो, झाला ना, आता पंगतच बसवतो.
हो, लवकर बसवा हं? आता जास्त वेळ नाही आहे वरात काढायसाठी.
हो हो, आता जातच होतो तर तू आवाज दिली.
हे बघा, मी याच्यासाठी आवाज दिली तुम्हाला. मी का म्हणते, तिकडे जेवणाच्या वगैरे तुम्ही बघा नको हं? भाऊला सांगा आणि तुम्ही आधी आंघोळ बिंघोळ करा आणि तयारी करा आता. तुम्ही जेवण करून घ्या.
कशा गोष्ट करून राहिली मंजुळे? मला अंग पाय धू म्हणते, तयारी कर म्हणते, हं? ना भावाला सांग म्हणते सगळं. आता तुझ्या भावाला सगळं सांगेन, तयारी कधी करेल मग तो? आणि त्यालाही सगळ्या हळदीनं भरवलं ना.
हो बाबा, तो पण आहे. मार हळदी खेळल्या बाबा बाया, नाही म्हणता म्हणता खूप हळदी खेळल्या नाही?
<laughs> मज्जा आली, छान मज्जा आली हळदी खेळायला.
काम नाही येईल तर तुम्हाला हळदी खेळायला मज्जा आली म्हणता.
जाऊ का आता मी?
अहो, कुठे चालले तुम्ही? अंग पाय धुवा ना.
अरे तिकडे जेवणाचा लावा म्हणतो ना टेबल बिबल. आता पंगत बिंगत कोण तिथं वाढत बसते? हा, टेबल वगैरे लावा म्हणतो आणि सगळ्यांना सांगून देतो जेवण करायला जा म्हणून.
अहो, मी काय म्हणते तुम्हाला, बाबूराव असेल ना, नाही तर शांताराम, रमेशही आहे. हां, तिघामधून कोणाला तरी सांगा तुम्ही. फालतू तिकडे तुम्ही टाइमपास करा नको, नवरदेव काढायला उशीर होईल मग.
अरे हो, त्यांना सांगितलं तर होते मग काम जमते.
बस, तुमच्या दिमाग ना त्या दुकानातच राहते. आताही लावला की नाही दुकान, का सुरूच आहे?
आहे ना, सुरूच आहे. कोण का खाते तर माहित नाही. लावतो ना, अंगपाय धुवून लावतो.
अहो, पोरा बारा पोरा बारा ते चॉकलेट बिकलेट घेतात ना, चिप्सचे पाकिट बिकिट घेतात. हं, कोणाला नाही म्हणत?
नाही घेत, नाही घेत. माहित आहे पैशाने मिळते म्हणून नाही घेत असे सहसा. पैसे आणतात ना, घेतात.
तुम्ही काहीच करा बापा, नका ऐकू नाही ऐकत तर.
अरे लावतो ना, तू दुकानाच्या मागे काऊन भिडली आहे ते माहित नाही. ते पाय, ते नारायणच्या पाय बरं. हं, लवकर त्याला आंघोळ बिंघोळ कर म्हणा. त्याला वेळ लागेल ना तयारी करायला.
अहो, त्या नारायणची चिंता नका करू तुम्ही. आता हळद बिळद लावून झाली, आता ऐरा बिरा झाल्या, आता तिकडेच आधी आंघोळ करून द्यावं लागेल ना. त्या करतील, त्याच्या भावज्या आहेत ना, आणि त्या करतील तिकडे आंघोळ त्याची आणि मग नंतर इकडे येऊन आंघोळ करेल. तर त्याला वेळ आहे म्हणून म्हटले आता बाथरूम खाली आहे, तुम्ही पटकन आंघोळ करून घ्या.
बाथरूम खाली आहे तर तू आंघोळ कर ना, तुझी तर आंघोळ व्हायचीच आहे. हं, सगळी गालाला हळद बिळद लावलीच आहे.
नाही निघाली का? चेहरा धुतले ना मी.
नाही निघाली आहे, हळद लावली.
हा, धुते धुते, तुम्ही करा बरं, जा आंघोळ करा पटकन. नवरदेवाचा बाप आधी तयार झाला पाहिजे. मग तिकडे पाहाल नाही का गाड्या बिड्या किती आल्या का आल्या? हं, सगळ्यांना बरोबर बसवाल नाही का?
हो हो, धुतो धुतो. पहिले जाऊन सांगून तर येऊ दे मला शांताराम विंतारामला, इकडे जेवणा बिवणाकडे लक्ष द्यायचं म्हणून बरोबर. नाही तर बा लक्ष नाही राहिलं तर कोणी कोणी मार हे सलाद बिलात खातात ना, कोणाला काही मिळत नाही मग.
हो तर जा पटकन सांगा तुम्ही. हं, दोघे जण राहा म्हणा, लक्ष द्या म्हणा बरोबर. सगळ्यांच्या व्यवस्थित जेवण बिवण झालं पाहिजे. आणि अजून एकदा माईकमध्ये पण पुकारून टाका, आता जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला आहे तर जेवण करायला लवकरात लवकर यावा म्हणून.
हो हो, करतो करतो.
शांता, नारायणची आंघोळ झाली का? नाही ना काकू, तिथं कोणीच नाही आहे. हं, दोन तीनच बाया आहेत. हे कावेरी कुठे गेली? कावेरी अहेर ठेवून येतो म्हणे. कुठे गेली तर अहेर ठेवायसाठी? घरी गेली असेल. बापा, तिच्या अहिराला कोणी खात होते का? हा, इथंच ठेवलं असतं हं? घरी गेली मग. हे ना बाई बापा, आता का म्हणू तिला? आता थोड्या थोड्या कारणानं घरीच जात राहते बाबा. असं वाटते तिला बेकार दिली मी दस्तूर करायला. दुसरीला कोणीला दिली असती ना तो तरी परवडला असता. आता पाय ना हं? शांत, आता बघ, आता हळद लावून झाली, ऐरा झाले हं? आता नारायणचे आंघोळ बिंगोळ आहेत मांडवात करून द्यायची. सांग, कोणाचं काम राहते? भावजेचं काम राहते ना. आता तिचा ऐर कुठं परत होता का? आपल्या भावजे बिवजेजवळ देऊन दिला असता आणि ती नेऊन ठेवलं असतं. तर म्हणून म्हणतो आता तूही भावजेच होते नारायणची. हं? असेल ना? कोणता आहे का अजून? हो, कोणताही आहे. आणि हे ललिता? ललिताई आहे. तर एक काम करा ना, तुम्ही करा तोपर्यंत आंघोळ. हं, करून द्या, काही नाही होत, तुम्ही भावजेच होता. पाच बाया मिळून एक एक लोटा अंगावर पाणी टाकून द्या, झाला. हो हो, तो तर आहे म्हणा काकू. पण हा एखादा पोरगा पाहिजे ना छोटासा, हं? नारायणच्या समोर बसायसाठी. एकट्याचीच कशी कशी आंघोळ करायची? तो पांडू होता ना, पांडूला घेऊन जा. कुठं आहे तर काकू? तोही नाही आहे. गेला का आपल्या आईसोबत? नाही नाही, तो होता इकडेच होता, आपल्या आजीबरोबर होता. वहिनी, किती धीरायचं काम आहे तुमच्या हं? का आतापर्यंत त्या पोराची आंघोळ बिंघोळ व्हायला पाहिजे. तिथंच बसला आहे बाबा पोरगा. बेबी बाई, तो काम तुमचा आहे ना हं? करून द्या ना आंघोळ. हो, माझा काम आहे. भावजे करते आंघोळ. आता भावजे नाही आहे ना, भावजे गेली घरी. आता सख्खी भावजे राहिली असती आता बरोबर टिकून राहिली असती. हं? का वहिनी, हं? सख्खाना अर्धा काढता तर माहीत नाही. आता तुम्हीच सांगा ना, सख्खाना अर्धा काढता तर माहीत नाही म्हणता. तुम्हीच सांगा आता. आता तिला घरी जायची कोणती गरज होती? हं? एक लोटा पाणी अंगावर टाकून दिला असता. पाच बायांनी पाच लोटे पाणी अंगावर टाकून दिला असता, झाला मग. बाकीची आंघोळ तर तो इकडे येऊन केला असता. मग का तयारी गियारी तर स्वतःच केला असता, कोणी करूनही दिला असता. हे कुंताची पोरगी आहे ना, तिनं करून दिला असतं तयारी. तिला करून द्यावं लागत होतं का? मग तिला वेळ नव्हती मिळत आपली तयारी बियारी करायला. जाऊ द्या ना आता, जाऊ द्या. आहेत चार पाच बाया आहेत. हं? मी आव सोबत होते, एक एक लोटा पाणी टाकून देऊ. चल शांता, चल बरं. हो बेबीबाई, चालणी लागेल ना पाणी टाकायसाठी. बेबीबाई, ते तुम्ही चालणी घेऊन जा, मी पाणी आणते बकेटमध्ये. अहो आण बापा शांत, आण बरं लवकर. तिची वाट नाही पाहू आपण, पटपट करून टाकू, उरकवून टाकू. तिची वाट पाहत बसला कावेरीची तर फालतू वेळ उशीर होईल ना वरात काढायसाठी. वेळेवर लग्न लागलं पाहिजे म्हणतात. हो हो, चला चला, आपणच करू. वहिनी, तुम्ही पण पटकन आंघोळ बिंघोळ करा बाबा. हां, लवकर उरका बा. शांता, मी चालणी घेऊन जातो ना, तू पाणी आण ना बकेटमध्ये पटकन. हो बेबीबाई, आणतो आणतो. बेबीबाई, तो पांडू अजून पांडूला बोलवा लागेल ना तिथं नारायण समोर बसायसाठी. बसवली त्याला मी, बसवली, इथंच बस म्हणली नारायण दादाजवळ. हां, आंघोळ कर म्हटले तू सोबत. हो हो का, बसवले का? बरं झालं. आणते मग मी पाणी आणते.
इथं येऊन बसली आहे, का झालं बाबा हिला? कावेरी, कावेरी.
का झाला?
का का झाला म्हणून राहिली, काही समजते का नाही समजत? हा, घरी येऊन इथं डोक्यावर हात ठेवून बसली तर. हा, घरी लग्न आहे, माझ्या काका भावाचं लग्न आहे. हा ना, तू इथं डोक्यावर हात ठेवून बसली. तब्येत वगैरे बरी आहे की नाही तुझी? हा, सांगायला पाहिजे ना. बोलू का डॉक्टरला घेऊन येऊ का? की चल चल, तयारी कर, डॉक्टरकडे चल.
नाही नाही, मी बरीच आहे. डोका उठला होता माझा, डोका हां खूप दुखत होता हां, म्हणून ना आली इकडे. हां, आणि चहा बनवली, आता चहा वगैरे पेली, आता थोडा थोडा कमी झाला. किती वेळा म्हणतो माझ्या असा डोका दुखते तर डॉक्टरकडे जाऊच, हां तर तुम्ही ऐकत नाही.
मागे घेऊन गेलो होतो ना, चष्मा सांगितला डॉक्टरना, तूच नाही म्हणली चष्मा लावायसाठी. एक नाही ऐकत ना काही नाही ना, माझ्यावर आणून पडते.
ते का फ्रेम होते चष्म्याचे, बुड्या बाईचे फ्रेम होते सगळे, म्हणून नाही म्हणली होती. तुम्ही तर अशा डॉक्टरकडे घेऊन गेले होते.
हा, ते जाऊ दे, आता लग्न बिग्न झाल्यानंतर जाऊ डॉक्टरकडे. आता बरं वाटत असेल तर पटकन जा ना. हा, तू कुठं गेली कुठं गेली म्हणून सगळे पाहून राहिले तुला. येते ते येते, सांगून तर यायला पाहिजे.
सांगून आली असती तर येऊ दिलं असता का? वेळ आहे ना आता, नवरदेव काढायला वेळ आहे.
अरे, त्या नारायणच्या आंघोळीसाठी तुला वाट पाहून राहिले ना.
आहेत ना बाकीच्या बाया, आता कोणी केला आंघोळ तरी चालते, पाच बायांचं काम राहते.
पाय मग उद्या म्हणशील नको मला मान नाही दिला, हा नाही दिला, तो नाही दिला म्हणून. हा, जाऊन सांगू का तुम्ही आटपून टाका म्हणून?
अहो नाही ना बापा, जाते ना, जाते जाते. आता झाला आराम, आता थोडा थोडा दुखत आहे, जाते जाते.
जा ना मग पटकन जा ना.
हो ना बापा, हो जाते जाते. अहो तुम्ही नाही येत का?
येतो मी, येतो मी, तू जा तू जा.
आता तुम्ही का करून राहिले इथं घरी?
काही नाही करत, येतो मी म्हटलं ना, जा ना तू पटकन, धावत जा धावत. डोक्याला ताप आहे बायको ही माझी.
बेबी बाई, चारच जणी झालो ना आपण. बोलवून आणा ना, एक दोघींना तरी बोलवून आणा, पाच जणी तरी पाहिजेत निंगाच्या. आता कोणाला बोलवून आणू बाबा मी? आणि जेवण करायला बसल्या ना सगळ्या जणी, जेवता जेवता उठवू का त्यांना? एवढी भूक लागली का बायांना? हं? नवरदेवाची आंघोळ नाही करून दिला, काही नाही ना, तिकडे जेवण करायला गेले. आणि आमच्या ननदबाई, ननदबाई कुठे आहेत? का बाबा ललिता तुझी ननद उठू उठू घरीच जाते. तू काहून नाही नेऊन ठेवली तिची अहेरपट्टी? हं? तिला इथं राहायला पाहिजेत होता ना. आता सगळे नेंग दस्तूर तेच करते. तर बाई, बेबी बाई, काही विश्वासही पाहिजे ना माणसाला. विश्वास नाही, काही नाही, मला सांगितलं नाही, काही नाही. एका साडी गिडी ठेवली असती तर मग मी त्यांची. आता तुम्ही म्हणाल मला हा काम कर तर मी करीन, नाही तर मी कशाला करीन काम? बोला, काही गलत बोलते का मी? नाही हो बाबा, नाही बोलत ललिता तू गलत. चला जाऊ द्या, एक एक लोटा टाका नारायणच्या अंगावर. हां ना, आंघोळ करते मग तिकडे नारायण जाऊन. शांता, ते चालणी अशी फिरवत जा. हां, कोणता तू पाणी टाकून राहिली ना, दोघी बहिणी अशी चालणी फिरवत जा बापा, एकाच जागी नका टाकू. हो ना बीबी बाई, फिरवत आहोत तरी आम्ही. तुम्ही एक लोटा पाणी टाकल्या आणि बाजूला झाल्या. झाला बाबा, मी दस्तूर केली, एक लोटा पाणी टाकले, झाला माझा दस्तूर. पाय पाय आली. हां, कावेरी आली.
झाली ना आंघोळी झाली, नाही आली असती तरी झाली असती नाही का? मोठ्या घाई घाईनं आली बापा मी, आंघोळ करायची आहे नारायण बापूची म्हणून. कावेरी, आता माहित नव्हता का तुला? हं? ऐरा बिरा झाले की नवरदेवाची आंघोळ करून द्यावं लागते इकडे मांडवामध्ये म्हणून. हं? इकडे आपण आंघोळ करून देऊ तेव्हाच तर नवरदेव आंघोळ तिकडे बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून तयार होईल ना. माहीत आहे शांतावहिनी, माहीत आहे. आता तुम्ही हळदी बिळदी खेळत होते तर मी म्हटले पटकन येऊन जाते घरून. कशाला गेली होती कावेरी? हां, ऐर ठेवायला जागा नव्हती तुला? नाही नाही वहिनी, ते ऐर तर मग आता घरी जात होती म्हणून घेऊन गेली थैल्यामध्ये. माझ्या ना वहिनी एवढा डोका उठला होता काही सांगा नको. मस्त घरी जाऊन चांगली अद्रकाची चहा बनवली, अद्रक टाकली, मस्त हळद बिळद टाकली आणि चहा बनवली ना पेली आणि आता इकडे आली. उतरूनच गेला का कावेरी? हं? उतरूनच गेला तुझा डोका चहा पेली तर? हो हो बेबी आत्या, माझ्या ना चहा पेला का डोका उतरते. मग इकडेच नाही बनवता आला का कावेरी तुला चहा? हं? इकडे नव्हता का? गुळ नव्हता का? साखर नव्हती का? चायपत्ती नव्हती का? आला नव्हता का सांग? हां, इकडेच बनवली असती, सगळ्यांनाही दिली असती. आता सगळ्यांना तर अंबल आलाच आहे बा चहाचा. आता बेबी आत्या एवढ्या पाहुण्यांमध्ये कोणाला दिली असती? हं? आता स्वतःसाठी मांडली असती, एक म्हणली असती, मला नाही दिली पाहिजे कावेरीनं, स्वतःच पेला ना चहा बनवून. नाही रे बा म्हटली कावेरी, चल घरीच जा आणि चहा पिऊन ये. असं धरली मग मी. हां चल चल, ये ये, इथं पाणी टाक बरं पटकन आता. हं?
लवकर टाका वहिनी, थंडी लागत आहे.
का नारायण बापूजी थंडी लागून राहिली म्हणता? हं? एवढे ऊन तापत आहे ना, आता कुठं तुम्हाला थंडी लागत आहे का? हं, काही नाही काही नाही, समजली मी समजली. लवकरात लवकर आंघोळ करून लवकर जायचं आहे. हं? भेट झाल्या पाहिजे माझ्या बहिणीसोबत, हो ना लवकर.
काही म्हणा वहिनी, वेळेवर लग्न लावायचं आहे की नाही? माझ्या भावजा तर पूर्ण नाही का मला धीरच दिसून राहिल्या, काही घाई नाही आहे माझ्या भावजांना.
मम्मी टाक ना लवकर पाणी टाक ना, बाल्टीभर पाणी टाक चांगला.
नाही नाही बेटा, बाल्टीभर नाही टाकत, एक एकच जग टाकतात. अहो बाबा, तुझ्या पोराला तर मोठ्या पाण्याची खूप आवड आहे. हां, तितक्या वेळच्या तसंच म्हणते सगळ्यांना, आपल्या मामीलाही म्हणे, मामी बाल्टीभर पाणी टाका म्हणे. नाही बोलाली तर. हो हो, या पांडूला ना मोठा छंद आहे पाण्याचा. आमच्याही घरी येईल तर 10 वेळ हातपाय धुते. चांगला आहे ना, चांगला आहे. तर हळद बिळद नाही लावून दिले ना, बस आंघोळच करून देऊन राहिले का? हं नारायण बापूजी, आता किती वेळ हळद लावायची आहे कावेरी? झाली तरी हळद लावून. हं? आता बस आंघोळ करून देणे आहे.
कोणता वहिनी, पिंकी आली ना इकडे?
हो आली आहे, आली आहे. तिला म्हटले मी तू जेवण करून घे, मग नारायण काकाची तयारी करून देशील म्हटले.
हो, बरं केलं सांगितलं तर.
हो तर ते जेवण करत आहे, तुमची आंघोळ बिंघोळ होतपर्यंत होऊन जाते तिच्या जेवण. झाला का वहिनी पाणी टाकून झाला तुमच्या? हो हो कावेरी झाला ना. या ना सूर्यकांता ताई पण आता ऐर द्यायच्या वेळेवर आल्या. हां, थोड्या वेळ इथं थांबू नाही शकल्या, भूक लागली म्हणून जेवण करायला गेल्या. हो ना, ते तर सकाळपासून दिसली नाही कोणत्याच कार्यक्रमामध्ये. जेवली नव्हती का, भुकेलीच होती का बाबा? स्वयंपाकच नाही केलं म्हणे, फक्त आलू पोहा बनवला होता. आता इकडे यायचं आहे म्हणून काही स्वयंपाक केली नाही म्हणे. आणि ह्या कावेरीच्याच काहीतरी ब्लाऊज वगैरे शिवायचा होता त्यांना. माझा ब्लाऊज शिवायचा होता तर का जेव नको म्हणली का मी तिला? नाही हो कावेरी, तू कशाला जेव नको म्हणशील? नाही मग वहिनी म्हणून राहिल्या ना, कोणता वहिनी, कावेरीचे ब्लाऊज शिवायचा होता म्हणून सांगून राहिली, फक्त सांगून राहिली का तुझा ब्लाऊज शिवायचा होता शिवला म्हणून, म्हणून नाही आली असं नाही का? नवरदेवाला चांगली साबण बिबून लावा ना, नुसता पाणीच टाकायचं काम करून राहिलं बाबा हे आता. सूर्यकांत साबण तर नाही आणला बाबा, आण बरं साबण न लाव तू.
मी कशाला लावू भाऊजा, ना तुम्ही लावा. बहीणही लावते ना, बहिणीचा तर पहिले अधिकार राहते. नाही नाही बापा, आता भाऊजाईचाच अधिकार आहे आधी. आणि तुम्हीच लावा चांगले. सूर्यकांता पाहिली होती का हं, साबण लावताना नवरदेवाला? असंच पाण्यानं आंघोळ करावं लागते, साबण बिबून काही लावा लागत नाही. माहीत आहे बेबीबाई, माहीत आहे, पण मजाक मजाक करून राहिली नाही का? कुठं कोणतीही मजाक करता बाबा तुम्ही तर. बाया वा का का आता काही समजत नाही तुमचे. आम्ही असेच आहोत बेबीबाई, एकीमेकीची उडवतो आम्ही. कावेरी, हां बोला ना सूर्यकांताताई बोला. घालून बघितले का ब्लाऊज? हं, बरोबर झाला ना फिटिंग बिटिंग? हो सूर्यकांताताई, एक नंबर, मस्त मस्त, छान डिझाईन वगैरे छान आहे. हो तेच म्हटलं बाबा, म्हणून म्हणत होती तुझे आली असती घालून बघितली असती घरी. आता पोराला पाठवली. माहीत आहे ना, चांगलेच होतात, घालून बघायची काही गरज नाही आहे. तुम्ही छान शिवता ब्लाऊज. <laughs> बाबा चण्याच्या झाडावर चढवू नको. नाही नाही ताई, चण्याच्या झाडावर चढवायची काही गरज नाही आहे, खरं तेच बोलते. अहो बाबा मग गोष्ट सांगाल ना. हं, या दोघी जणी टाका बरं पटापटा एक लोटा झाला, मग पाच सहा जणी होतात. इथंच आता गोष्ट सांगायला बसून गेला, नवरदेवाला आंघोळ करायची ठेवल्या ना. हो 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 बेबी बाई, हो टाकतो टाकतो, पाणी टाकतो मी. द्या वहिनी जग द्या बरं. हो घ्या घ्या. हे काही वेळ आहे हं? हळदी पाठवायची हे काही वेळ आहे का? आणि मग तयारी नाही होईल तर मग आम्हालाच म्हणतील तयारी नाही झाली, काही नाही झाली, आणि तुमच्याजवळच पाठवून दिला हळदी. नाही नाही तसा काही नाही, मी गेली हळदी लावायला. आता आम्ही म्हटलं चाल जातो. हां एअर बिअर दिली त्यांच्याकडे, म्हटलं आता आम्ही जात आहोत. ते पाठवणार होते, दुसरे लोक पाठवणार होते हळदी घेऊन, पण आता आम्ही येतच होतो ना, तर मग आम्हीच म्हटलं देऊन द्या आमच्याकडे, चाललोच आम्ही तर घेऊन जाऊ. याच्यामध्ये त्यांची काही गलती नाही आहे. हो तर मग एवढा उशीर कशाला लावले? हां आधी यायला पाहिजेत होता ना. निघाला आम्ही लवकरच निघाला, पण मधातच मधातच गाडी बंद पडली आमची. पाहिला नाही काही नाही, पेट्रोलच नाही भरला गाडीमध्ये. एखाद किलोमीटर पेट्रोल पंप होता तिथपर्यंत मग पायी पायी यावं लागला, म्हणून उशीर झाली ताई. आता चला, आता जास्त उशीर करू नका. आता लावा बापा हळद. होते सगळा बरोबर होते. चला आता पटकन हळदीचा कार्यक्रम उरकून टाकू. आता ते गाडी पंक्चर झाल्यामुळे उशीर झाला, नाही तर एका तासाच्या आधी येऊन गेलो असतो आम्ही. फोन करून टाकायला पाहिजेत होता ना मग, गाडी पंक्चर झाली या म्हणून. फोन नाही केले ना काही नाही. हां लावली फोन तर फोन नव्हता लागत. लक्ष्मी म्हणे आउट ऑफ कव्हरेज दाखवते म्हणे मोबाईल म्हणे. हो बरोबर आहे, तिथं ना कव्हरेज नव्हता ना, एकदम जंगलामध्येच बंद पडली बा गाडी. तिकडे लावले होते का फोन तुम्ही? हो फोन लावली होती, म्हटलं आमचे कार्यक्रम उशीर होईल ना म्हणून हळद लवकर पाठवा म्हणून फोन लावली होती. तर पाठवलं म्हणत, झाले म्हणत अर्धा एक तास झाला म्हणत निघाले तर. मग तुम्हाला लावले, तुमचं नाव सांगितलं की यांच्याजवळच पाठवला म्हणून, तर तुम्हाला फोनच नव्हता लागत. हो हो कव्हरेज नव्हता. आम्ही म्हटलं आमच्याही डोक्यात आला तसा विचार की फोन लावून टाकावा आणि भाऊजींना बोलवावा. म्हणाले हे असे. बघतात तर बापा तिथं कव्हरेजच नव्हता, मग काही उपायच नव्हता. मग पायी पायी चालत यावं लागला 1 किलोमीटर जागा पेट्रोल पंपापर्यंत. भूक वगैरे लागली असेल तुम्ही करून घ्या जेवण, आम्ही तिकडे हळदीचा कार्यक्रम करतो. हां आता जेवण करूनच निघाला, तेवढी काही भूक नाही आहे. आता हळद बिळद ऐराचा कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाच सुरू होतील ना, मगच जेवण करू. तर ठीक आहे, मी चहा बनवते, चहा पिऊन घ्या. नाही नाही राहू द्या चहा ब्या, तुम्ही जा तिकडे आधी बघा.
मी पाहते, मी बनवते वाटल्यास चहा आणि पिऊनही टाकते, त्यांनाही आवाज मारते ना. हो हो पार्वतीबाई, तसे करा. हो, आता समजू शकते, आता आमच्यामुळेच उशीर झाला. तुम्ही जा जा, पटपट आपले कार्यक्रम आटोपा. म्हणूनच म्हटली होती पार्वतीताई तुम्हाला एका दिवसाच्या आधीच या म्हणून. हं? तुम्ही आले नाही. हां, आता तिकडे उपस्थित राहणे आवश्यक होता ना. मला तर काकू वगैरे म्हणत होते आता नको जा, हं? मग सायंकाळीच बरातीसोबत जायचं म्हणून. नाही म्हटली मी, माझ्या जाऊबाई म्हटली मस्त फोनवर फोन करतात, हं, या पार्वतीताई, या पार्वतीताई म्हणून. तर आता अरे तरी मिळाल्या पाहिजेत म्हटले. मग हल्दी वगैरे नेऊन टाकू म्हटले तर मग तयार झाल्या त्या. मग म्हणतात घेऊन जा, घेऊन जा म्हणतात. ठीक आहे, तिकडेच बनवून टाका चहा. ओट्याच्या खाली साखर चायपत्तीचा डब्बा आहे, आला बिला सगळा तिथंच आहे. हो हो, पाहून घेईन ना मी, पाहून घेईन. ठीक आहे, मग मी जाते आता, हळद बिळद पटपट लावून टाकू. हो हो, ठीक आहे, ठीक आहे.